पर्जन्य आपत्तीग्रस्तांना बविआचे उपाध्यक्षरुपेश जाधव यांचा मदतीचा हात. आज सकाळपासूनच पडलेल्या मुसळधार पावसाने नालासोपारातील नागरिकांना बेहाल केले. समुद्राला आलेली भरती आणि मुसळधार पाऊस यामुळे शहरातील बहुतांश सखल भागात पाणी साचले. अनेक घरात पाणी शिरल्याने नागरिकांना बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागला. नागरिकांना रस्त्यावरून चालणे फार कठीण होत होते. अशा परिस्थितीत बहुजन विकास आघाडीचे उपाध्यक्ष रुपेश जाधव यांनी स्वतः ट्रॅक्टरमधून प्रवास करून नागरिकांचा प्रवास सुलभ करून देण्याचा प्रयत्न केला. काही चाकरमानी महिला नोकरीकरता घरातून बाहेर पडल्या होत्या, परंतु अतिमुसळधार पावसामुळे त्यांना घरी परतीचा प्रवास करावा लागला. अशा परिस्थितीत या सर्व महिलांना भावाप्रमाणे उपाध्यक्ष रुपेश जाधव यांनी मदतीचा हात दिला. नालासोपारामधील संपूर्ण परिसराला मुसळधार पावसाचा जोरदार फटका बसला आहे. दरम्यान बहुजन विकास आघाडीचे उपाध्यक्ष रुपेश जाधव यांनी त्वरित नालासोपारा परिसरात मदतकार्य सुरू केले. त्याचप्रमाणे त्यांनी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्या सहकार्याने जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून परिसरातील अनेक आपत्तीग्रस्तांना अन्न, पाणी आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची मदत केली. सायंकाळी पावसाने विश्रांती घेतली असली तरी रुपेश जाधव हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांच्यामार्फत आवश्यक ठिकाणी लागणारी मदत पुरवली जात आहे. रुपेश जाधव यांनी केलेल्या मदतीमुळे महिला भगिनींनी त्यांचे आभार मानले. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर झालेल्या तोडक कारवाईत देखील पीडित नागरिकांच्या मदतीला रुपेश जाधव धावून आले होते. याबाबत आपण जागरूक वसई चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यामार्फत करण्यात आलेल्या सहकार्याची माहिती प्रसिद्ध केली होती. नेहमीच ते नागरिकांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सदैव तत्पर असतात. त्यामुळे त्यांचे नेहमीच नागरिकांकडून कौतुक होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.